जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
शरद पवार कधी कोणासमोर लोटांगण घालतील याचा पत्ता नाही. राष्ट्रवादी काँग्रेस हा विश्वासघातकी पक्ष आहे असा घणाघाती आरोप करत सोमवारी सावंतवाडीत काँग्रेसच्या जनसंघर्ष रॅलीत सहभागी होऊन काँग्रेस प्रवेश करणार असल्याचं पत्रकार परिषदेत माजी आमदार पुष्पसेन सावंत यांनी सांगितलं. पाहुयात काय म्हणाले सावंत.
की 2014च्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाचे सर्वेसर्वा आणि पक्षाचे प्रमुख आदरणीय पवार साहेब आणि त्यांचं असणारं राणेंबद्दल प्रेम आणि त्या प्रेमापोटी संपूर्ण पक्षाची जबाबदारी आमच्याकडची काढून घेऊन त्या सावंतवाडीच्या मीटिंगमध्ये नवीनच अमर अकबर अंतोनी मी ज्यांची नावं ठेवली होती त्यांच्या ताब्यात दिली आणि त्यामुळे आमची घुसमट झाली की काम कोणाच्या अंदर करावं.
बोल. MIDC चाललं की. होय होय. किती वेळ लागतो? किती वेळ लागेल?
त्यानंतर एक असा प्रसंग घडला की ह्या मंडळींनी माझ्या बाबतीत फार मोठी व्यूहरचना रचून कोल्हापूरच्या एका जाहीर मेळाव्यामध्ये पवारसाहेबांची भेट घेतली आणि पवारसाहेबांना माझ्याबद्दलच्या फार तक्रारी सांगितल्या.
आता काय हे मापन करून घेतलं.
त्यावेळी माझ्या स्वभावाप्रमाणे आणि माझ्या कामाप्रमाणे मी पवारसाहेबांना सांगितलं की साहेब, पक्षाशिवाय कार्यकर्ता मोठा नाही, पक्ष मोठा आहे आणि जर एखाद्या कार्यकर्त्यापासून पक्षावर हानी होत असेल आणि पक्ष विस्कळीत होत असेल तर आजपासून तुम्ही मला सांगेपर्यंत मी पक्षाचं काम बंद करतो. आणि त्या दिवसापासून गेली 4 वर्ष राष्ट्रवादीत मी होतो, त्यांना दिलेलं माझं वचन होतं मी कुठल्या पक्षात जाणार नाही म्हणून, ते पाळत होतो आणि ही माझी घुसमट होत होती. मला काही शिस्त लावणं किंवा काही सांगणं हे सुद्धा नव्हतं आणि म्हणून मी 4 वर्ष कोणतंही काम केलं नाही. ही माझी खरी घुसमट होत होती. कार्यकर्त्यांच्या सभेमध्ये सुद्धा आम्हाला जी वागणूक ही मंडळी देत होती ती मला शोभेशी कदाचित असेल पण माझ्या पदाला शोभेशी नव्हती माझी आमदार म्हणून. म्हणून आम्ही हे सगळं वर्ज्य ठेवलं होतं. पण सुदैवानं ज्या पक्षासाठी, ज्या पक्षानं आमदार केला त्या पक्षाला सांगून मी काँग्रेसमध्ये सामील झालो आणि ज्या पद्धतीनं काँग्रेस वाढवली, आत्ता आमच्याबरोबर काका आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा आम्ही काय संघर्ष केले आहेत आणि त्यांनी आमच्यावर काय काय स्टेटमेंट केली आहे, हे सगळं असताना सुद्धा अजित घोरपडे आणि पुष्पसेन सावंत यांनी फार मोठा काँग्रेस पक्ष त्यावेळी केला.
पण काँग्रेस पक्ष मोठा केला, अनेक आव्हानं अंगावर घेतली, सगळं केलं. पण ज्यावेळी हे सगळं करत असतानाच आमचे आदरणीय ह्या भागाचे नेते नारायण राणे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्यावेळी त्यांनी एकमेव आपल्याला त्रास देणारी माणसं खाली ठेवायची, बाकी त्यांच्यावर आमच्यावर काय त्यांनी अटॅक केला नाही, आमच्यावर त्यांनी काय अभद्र बोलले नाही, आम्हीच काहीतरी त्यांच्यावर बोललो असतो, पण त्यांना बाजूला ठेवायचं हे धोरण घेतलं. आणि त्याचा स्फोट ज्यावेळी मी पृथ्वीराज चव्हाण आणि माणिकराव ठाकरे अध्यक्ष आणि पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री हे टिळक भवनमध्ये भेट घेतली आणि राणेसाहेबांनी मोहन प्रकाश केंद्रीय निरीक्षक त्यांचा आदेशसुद्धा डावलून माझ्यासारख्यानं शिवराम भाऊंबरोबर टाय करून मतं घेतली आणि चिठ्ठीवर शिवराम भाऊ निवडून आले. ते स्वर्गवासी झाल्यानंतर मला तिथं घ्यावं म्हणून त्यांनी पत्र दिलं आणि ते पत्रसुद्धा ह्यांनी कचऱ्याच्या टोपलीत टाकलं. आणि हे सांगायला मी त्यांना गेलो, त्यावेळी त्यांनी मला एकच सांगितलं की बाबा रे, तू सांगतोस हे सगळं मला पटतं आहे आम्हाला, पण त्याला सांगावं कोणी? हे ज्यावेळी मी ऐकलं त्यावेळी माझ्या स्वभावाप्रमाणे मी तिथेच त्यांना सांगितलं, एक महिना जिल्हा परिषद निवडणुकीला आहे, राणे वजा पुष्पसेन सावंत बरोबर तुम्हाला दाखवतो म्हणून सांगितलं आणि राजीनामा देऊन त्यांच्या हातात देऊन बाहेर पडलो. त्यानंतर मी राष्ट्रवादीत गेलो आणि मग राष्ट्रवादीसुद्धा वाढवली. मी ज्या पक्षात जातो ते पक्ष हा माझं घर आहे. मी कोणाचीच तशी भेट घेतली नाही. विकास सावंतांनी मी त्यांना सांगितलं की मी राणे ज्यावेळी काँग्रेसमधून गेले त्यावेळी मी मनानं काँग्रेसमध्ये आलो आहे. नाही, काँग्रेस मी आश्वासनं मला अनेक वेळ दिली आहेत, माझी आश्वासनं मी अनेक वेळा बघितलेली आहेत, पण ती पुरी झालेली नाही आहेत, माझा वापरच झाला आहे हे मला माहिती आहे. आणि हे माहिती असूनही तुम्ही म्हणाल, माहिती असून तुम्ही परत प्रवेश करता, मला ती हौस आहे. ती काय हौस आहे? माझा व्यवसाय चालवण्यासाठी मला राजकारण नको, माझ्या सामान्य माणसाचं दुःख पुसण्यासाठी मला राजकारण पाहिजे, म्हणून मी त्यांच्या मागे लागतोय असं म्हटलं तरी चालेल. आजही मला ते म्हणतात तुम्ही काय, मी ज्यावेळी राष्ट्रवादीत गेलो, आता मध्येच सांगतोय, त्यावेळी दीपक केसरकरने मी विमानाने कधी जात नाही, पण त्याने मला विमानाने तिकडे नेला, 2 दिवस ठेवला मोठ्या हॉटेलमध्ये आणि अजितदादांची भेट घेतली. मी अटीने कधी जात नाही, माझ्या कामं बघा आणि तुम्ही द्या, पण ते काय दिलं जात नाही. ह्या अटी ज्यावेळी नारायण राणेंनी फॉर्म मागे घेतला, ज्यावेळी मी मागे घेतला त्यावेळी विलासराव, अशोक चव्हाण, माणिकराव ठाकरे, सुशीलकुमार शिंदे ह्या सर्वांच्या समोर तुम्हाला आम्ही MLC देतो, पण ह्यांचा तुम्ही फॉर्म मागे घ्या. माझ्या नशिबाला काय आलं, इथे यायच्या पूर्वी 2 कोटी रुपये ह्याला दिले, हे माझं पश्चाताप मला आजही होतो आहे.